नमस्कार मित्रांनो, मी शिरीष लहाडे. बातमी मागच्या बातमी या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज एका महत्त्वाच्या विषयावर आपण तुम्हाला माहिती देणार आहे की तिसऱ्या महायुद्धाची पायाभरणी आता सुरू झालेली आहे. म्हणून आता एवढ्या जगामध्ये तिसरं महायुद्ध कसं होईल? एवढे लोक, देश प्रगत झाले, आता तिसरं महायुद्ध शक्य नाही, कारण तर बऱ्याच जणांकडे अणुबॉम्बचं आहे, त्याच्यामुळे नष्ट झालं तर मोठा प्रॉब्लेम, सगळीकडेच अणुबॉम्बचं साम्राज्य माजेल. तुम्हाला असंच काही पॉईंट समजून सांगतो की सध्या जगामध्ये यावेळेस रशिया युक्रेन युद्ध सुरू झाले, त्याला जवळजवळ 3 वर्ष होत आले. युक्रेन छोटंसं राष्ट्र आहे, रशिया प्रबळ राष्ट्र आहे, तरी युक्रेन रशियापुढं नांगी टाकून नाही राहिलं. याचं कारण का की त्याला नाटो सदस्यांचं पाठिंबा आहे. अमेरिका इतक्या दिवस पाठिंबा देत होते. डोनाल्ड ट्रम्प आल्यानंतर त्यांनी मध्ये प्रयत्न करून पाहिला क्रेडिट मिळवण्याचा. झेलेन्स्कीला बोलवलं, त्याचा अपमान केला, तुम्ही माघार घ्या म्हटलं. मग रशियाच्या अध्यक्ष पुतीनबरोबर त्यांची अलास्कामध्ये भेट झाली. पण पुतीननी ज्या अटी घातल्या त्या युक्रेनला मान्य नाही. पुतीननी काय सांगितलं की आम्ही जो भाग जिंकलाय तो परत देणार नाही, नाटोचं सदस्यत्व युक्रेनला मिळता कामा नये आणि युक्रेन तर आटून बसला. आता अमेरिकेचे जे ट्रम्प आहे यांचं मन नेहमी चलबिचल असतं, घटकेत एक म्हणतील, दुसऱ्या दिवशी दुसराच निर्णय घेतील. आता त्यांनी पहिल्यांदा सांगितलं मी युक्रेनला शस्त्र पुरवठा करणार आणि परवा बातमी आली का आम्ही त्यांना टॉम हॉक जे अण्वस्त्र आहेत ती त्यांना पुरवू जर रशियाने युद्ध थांबवलं नाही तर. आता हे टॉम हॉक अण्वस्त्र काय आहे तर ती 3-4 हजार किलोमीटर दूर जाऊन पडतात, म्हणजे संपूर्ण रशियामध्ये त्यांच्यावर अणुबॉम्ब हल्ला करण्याची युक्रेनमार्फत अमेरिकेची तयारी आहे. आणि मग रशियाने सांगितलं जर तुम्ही त्यांना टॉम हॉक पूर्ण शस्त्रास्त्र पुरवलं तर जागतिक महायुद्धाची सुरुवात होईल. आता ट्रम्प काय माणूस आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की त्यांच्या मनात काय विचार येईल काय सांगते. ज्यांचे टॉम हॉक अण्वस्त्र त्यांना पुरवली तर <clears throat> Russia, America, NATO विरुद्ध नाटो हे सगळे युद्ध मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. दुसरा जो आहे प्रश्न की पाकिस्तान आणि तालिबान, अफगाणिस्तान यांचं युद्ध एक 4 दिवस झाले सुरू झालेलं आहे.
पाकिस्तानने हवाई हल्ला केला, त्याच्यानंतर तालिबान म्हणजे जे अफगाणिस्तानचे राज्यकर्ते आहेत त्यांनी पाकिस्तानला धोधो धुतले. काल तर फार मोठा हल्ला केला, जवळजवळ 100 सैनिक मारले, तिथल्या सगळ्या चौक्या उद्ध्वस्त केल्या. मग आता पाकिस्तानला लाजे खातर काही काय व्हायना अफगाणिस्तानवर हल्ला करणं गरजेचं आहे. तिथे युद्ध मोठ्या प्रमाणात पेटण्याची शक्यता आहे. इस्रायल हमास युद्ध चालू आहे. आता कालची बातमी आहे की त्यांनी हमासने जे ओलीस होते ते काही सोडले, 20 लोक, 1900 लोक इस्रायलने लेबनॉनचे सोडले. पण इस्रायलचा स्वभाव पाहता एकदा सगळे ओलीस लोक त्यांच्या ताब्यात आले की इस्रायल पुन्हा हमासवर हल्ला करणार हे नक्की. त्याच्यामुळेच हमासला इस्रायलची गॅरंटी वाटत नाही, त्याच्यामुळे ते युद्धसुद्धा पुन्हा भडकू शकतं. भारत पाकिस्तान युद्धामध्ये ऑपरेशन सिंदूर झालं. ऑपरेशन सिंदूर पार्ट 2 हे लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे, कारण गुजरात, राजस्थान, काश्मीर बॉर्डरवर भारताने सैन्याची जमवाजमव सुरू केलेली आहे. भारतीय नौदलाला दक्षतेचा इशारा देण्यात आलेला आहे आणि लवकरच माझ्या अंदाजानुसार डिसेंबरमध्ये भारत पाकिस्तान ऑपरेशन सिंदूर पार्ट 2 हे युद्ध होईल आणि त्यावेळेस कदाचित POK भारताच्या ताब्यात आलेला असेल. तर हे मोठं जे युद्ध होणारे आहे ते तुम्हाला समजून सांगितलं. चीन तैवान वाद वाढलेला. आता जेव्हा हे रशिया युक्रेन युद्ध पाहिलं की जिंकलेले भाग आम्ही परत देणार नाही, त्याला अमेरिकेने मान्यता द्यायचा प्रयत्न केला. सगळीकडे युद्धाचं वातावरण पाहिलं, चीनला थोडीशी हुरहुरी आलेली आहे आणि त्यांनी तैवानच्या मध्ये आता समुद्रामध्ये आपली जहाजं रेटली, काय होतं बघू. तैवान अलर्ट झाला, तैवानच्या संरक्षण जबाबदारी अमेरिकेने घेतलेली आहे, त्याच्यामुळे कदाचित चीन अमेरिका हे युद्धसुद्धा होऊ शकतं. आणि आता चीनला काय झालेलं आहे की किती वेळ सहन करायचं. आता चीनवर अमेरिकेने 130% टेरिफ लावला, पहिला 30% होतं, 100% वाढवला. 130% म्हणजे त्यांना काही करून चीनबरोबरचा व्यापार बंद करायचा. आणि चीनचा मूळ सगळा व्यापार जो आहे म्हणजे जास्तीत जास्त जे विक्री होती ती अमेरिकेमध्ये होते, त्याच्यामुळे अमेरिका हा त्याचा नंबर 1 गिराईक आहे. आणि तेच जर डोनाल्ड ट्रम्पने बंद केलं तर चीनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बेकारी माजू शकते. बेकारी माजली, माल खपला नाही, लोक उपाशी राहिले तर चीनमध्ये उठाव होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे चीनला काहीतरी हालचाल करणं गरजेचं आहे. मग हालचाल करायची म्हणजे काय करायचं, तर मग अमेरिकेला डिवचायचं, तैवानवर हल्ला करायचा किंवा अमेरिकेला जशा तशा उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्या जिथं जिथं वीक पॉईंट आहेत तिथं तिथं हल्ला करण्याचा चीन प्रयत्न करेल.
तुर्कस्तान, सौदी अरेबिया यांची दंडेलीशाही चालू झालेली आहे. <clears throat> मध्ये भारताची जहाजं तुर्कस्तानने अडवले, तो प्रकार अजून तिथं चालू आहे. भारताने तोडीस तोड उत्तर दिलं आहे. गटके तुर्कस्तान माघार घेतो, परत त्याला नाटोच्या लोकांना बोलवतो, नाटोचे जहाजं येतात, मग ते भारताच्या जहाजाला घेराव घालतात, मग पुन्हा माघारी घेतात, असं तिथं चालू आहे. हे युद्ध आज नाही उद्या तुर्कस्तान भारत युद्धसुद्धा नौदलानं फक्त भूमध्य सागरामध्ये पुरतं मर्यादित युद्ध होऊ शकतं. तर ही जी जगामध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे की सगळीकडं वातावरण तापलेलं आहे, सगळीकडे युद्धमय वातावरण झालेलं आहे. जो तो स्वतःच्या देशाची प्रगतीसाठी, स्वतःच्या देशाच्या उन्नतीसाठी दुसऱ्या देशाला मातीत घालायला तयार झालेला आहे. ट्रम्प यांनी जे टेरिफ वॉर सुरू केलं, या देशावर टेरिफ लाव, त्या देशावर टेरिफ लाव, त्यांनी काय झालं, जागतिक आर्थिक स्थिती दोलायमान झालेली आहे. सगळ्या जगामध्ये महागाईचं प्रमाण वाढलं आहे, बेकारीचं प्रमाण वाढलं आहे. कारण काय झालं, <clears throat> त्यांनी वाढवलं म्हणून आम्ही वाढवतो, याच्यामध्ये अमेरिकेमध्ये प्रचंड महागाई निर्माण झालेली आहे. अमेरिकेमध्ये आमचे नातेवाईक राहतात, ते सांगतात की बासमती तांदूळ 300 रुपये किलो मिळत होता, तर तो 600 रुपये देऊन सुद्धा मिळत नाही. भारतीय माल मिळतच नाही आणि भारतीय माला वाचून तो चालतच. भारताने काय केलं, सौदी अरेबिया आणि पाकिस्तानची बाजू घेतली म्हणून सौदी अरेबियाला बासमती तांदूळ पुरवठा बंद केला, गहू पुरवठा बंद केला, त्यांच्याकडे प्रचंड महागाई वाढली. पाकिस्तान तर पहिल्यापासून भिकारी देश आहे, त्याला खायलाच महाग आहे. या सगळ्या गोष्टीमुळं काय होतं की <clears throat> सगळीकडं वातावरण अस्थिर झालेलं आहे. आणि जेव्हा वातावरण अस्थिर होतं तेव्हा तिथल्या सरकारला एकच पर्याय राहतो, लोकांना शांत करायचं म्हणजे युद्ध करणं. आता पाकिस्तान दरवेळेस भारताची कोरापत का काढतो, तर पाकिस्तानमध्ये वातावरण म्हणजे महागाई आहे, बेकारी आहे, पेट्रोल मिळत नाही, भाज्या मिळत नाही, मग लोकांना शांत करायचं मग का बघा भारताने आक्रमण केलं, मग लोक एकजुटीने सरकारच्या मागं उभे राहतात, लष्कराच्या मागं उभे राहतात, मग लष्कर पाकिस्तानच्या डोक्यावर बसतं आणि राज्यकारभार ताब्यामध्ये घेतं. ही त्यांची गेली 70 वर्षाची प्रथा आहे. आता सुद्धा पाकिस्तानमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे आणि भारत त्यांना काही मिळू देत नाही. तुर्क तिकडून अफगाणिस्तान त्यांना आता त्रास द्यायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळं पाकिस्तानमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे आणि त्याच्यामुळं त्यांना भारताशी कोणत्याही परिस्थितीमध्ये पुन्हा युद्ध करणं गरजेचं भासू शकतं. श्रीलंका, बांगलादेश, नेपाळमध्ये सत्तांतरामध्ये अमेरिकेचा हात होता. भारतामध्ये सुद्धा सत्तांतर घडावं, मोदींचा पराभव व्हावा यासाठी प्रयत्न झाले. आता मोदी पुन्हा सरकार आले, मग मोदींचं कसं सीट खाली करता येईल, मोदींना पंतप्रधान कसं हलवता येईल, याच्यासाठी अमेरिका आणि त्यांच्या CIA पुन्हा प्रयत्न करणार हे नक्की.
तर त्याला आपल्या भारतातले काही लोक साथ देऊ शकतात, त्याला साथ द्यायला नाटोचे काही लोक येऊ शकतात. त्याच्यामुळं भारताला अलर्ट राहावं लागतं. कदाचित आपल्याला मोठ्या देशांबरोबर युद्धाची सुद्धा गरज पडू शकते. त्याच्यामुळे आपल्या भारतीय लोकांनी खूप अलर्ट राहणं गरजेचं आहे. कोणत्याही अफवांना बळी पडता कामा नये. कोणी अंतर्गत जातीवादावरून भांडणं काढायचा प्रयत्न केला, वोट प्रकरणावरून भांडणं काढायचा प्रयत्न केला तरी शांत राहणं, कारण भारतात अनागोंदी माजावी याच्यासाठी परकीयांचे प्रयत्न चालू आहेत. मग भारताला जर समजा पाकिस्तानशी युद्ध करावं लागलं, सौदी अरेबियाशी युद्ध करावं लागलं, तुर्कस्तानशी युद्ध करावं लागलं, तर आपल्या जनतेने भारताच्या पाठीमागं एकमुखाने उभं राहणं गरजेचं आहे. तर हे जे महायुद्धाचे, तिसऱ्या महायुद्धाचे पायाभरणी जी चालू झालेली आहे, तर ती हळूहळू क्षमेल असे चिन्ह अजिबात दिसत नाही. त्याच्यामुळे भारताची जी प्रगती ती इतरांच्या डोळ्यात सलते. तर त्यामुळं भारताची प्रगती होणार नाही याच्यासाठी काय करता येईल, याच्यासाठी अमेरिका, नाटोचे लोक, चीन हे सगळे प्रयत्न करतील. आपण सावध राहणं अत्यंत गरजेचं आहे. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.